तर मंडळी, हे इन्स्टंट लोणचं तयार आहे आणि आपण आता जान्हवीला देऊया टेस्ट बघायला आणि ओळखायला की हे कशाचं लोणचं आहे ते.
हाय, हॅलो, नमस्कार म्हणजे कायची फॅमिली. मी Kimaya आणि ही आपली जयाताई. आज आपण बनवणार आहोत
करवंद स्पेशल रेसिपी आहे आज.
करवंद.
हम्म
त्याचे खूप सगळे फायदे पण असतात ना शरीराला.
हो, डोळ्यांसाठी, हाडांसाठी आपल्या खूप छान राहते हे करवंद.
व्हिटॅमिन ए असतो, बी असतं, आयर्न पण असतं यात, म्हणजे रक्त वाढायला हेल्प होते, ब्लड प्रेशर कमी होतं, कॅल्शियम असते खूप, हड्ड्यांसाठी चांगलं असतं, फॉस्फरस पण असतो.
आणि हा व्हिटॅमिन ए, बी, आयरन. हो, आणि या सीझन मध्येच आपल्याला हे प्रकार जास्त मिळतात, करवंद वगैरे. नंतर बाराही महिने नाही राहत ना मग हे, असं राहते हे.
हो, असं
तर आज आपण करवंदातलाच प्रकार बघूया. तर आज आपण बनवूया करवंदाचं इन्स्टंट लोणचं.
इन्स्टंट म्हणजे जास्ती दिवस नाही टिकणार.
हा, नाही तरी आपण सात ते आठ दिवस खाऊ शकतो.
बरं, हा, हे सीझनल आहे तर मुळात तेव्हाच खायचं, संपवून टाकायचा, विषय संपला.
हा, संपवून टाकायचा, संपला. तर त्या तर त्याला लागणारं साहित्य, हे करवंद घेतली आहे मी, एक पाव आणले आहे.
हम्म.
तर त्याला जसं आता आपण हे एक पाव घेतले आहे तर याचे आपण अर्धे करूया आता आपण.
बरं,
आणि त्याला एक बाऊल हे हे गूळ ठेवलाय आपण.
गुळ,
तर
ते पिवळं गुळ नाही, आपलं हे लाल गुळ वापरायचं, कारण रंगात फरक पडतो ना तसा मग
हा, कोल्हापुरी गूळ आहे हा. हो, आणि हे कर करवंद कसे जास्ती आंबट राहते ना, तर गूळ हा आपण थोडा डबल टाकूया. डबल किंवा तुम्ही दीड वाटी पण टाकला तरी चालेल, आपल्या आवडीनुसार.
आपल्या चवीनुसार.
हो, आणि थोडी क्रश केलेलं हे आहे सोफ जाड ही केली आहे, थोडी क्रश केली आहे याला. मेथी लागणार आहे आपला, दाणे थोडे, मोहरी लागणार आहे, जिरं, आणि हे लसणाचे आपण एखादी कळी बारीक चिरून ती फोडणीमध्ये टाकणार आहे.
हम्म. बर.
आणि हे धने जिरे पूड आहे, हळद, लाल तिखट, थोडं तेल, मीठ आणि पाणी थोडं.
हम्म.
चल मग आपण सुरू करूया. थोडं तेल दे मला, टाक थोडं. आणि आपण याला आता कट करून घेऊया दोन भाग मध्ये.
त्याच्यात बिया असतात आतमध्ये.
हो, बी राहते याच्यामध्ये. तर हे बघ, हे या प्रकारे असे दोन भाग केले की ही बी आहे ना, ही काढून घ्यायची अशी.
हे
हा, ही बी, हे बघ. तर अशा प्रकारे हे आपण काढून घेऊया आता.
तर हे अशा प्रकारे आपण कट करून घेतले आहे आणि त्यासाठी आपण एकच लसणाची कळी ही वापरणार आहे. तर याला पण आपण असं बारीक थोडं याचे पण काप करून घेऊया. आपण आता यामध्ये तेल टाकून घेतलं, हे थोडं तापू देऊ आता याला गरम होऊ दे. हम्म, थोडं जिरं टाकूया यामध्ये. आता आपण मोहरी पण टाकून घेऊया थोडी.
आपण मग बाकी
मोहरी थोडी जास्ती टाकायची, जसं आपण मेथी आंबा वगैरे कसं करतो त्या प्रकारे थोडं ग्लास थोडा.
बर हम्म पण आपण बाकी इतर
आणि हे मेथीचे दाणे ते पण थोडं. हा बोल ना, तू काय विचारत होती?
मी म्हंटल बाकी आपण इतर लोणचं किंवा असा प्रकार जो करतो तेव्हा आपण हे व्हाईट म्हणजे असे पांढऱ्या रंगाचे मेथीचं ते काय डाळ,
हम्म हा ती डाळ, मेथीची डाळ, हे थोडं क्रश केलेली आपण सोप पण टाकूया याच्यामध्ये.
मोहरीची डाळ ती वापरतो, यात ती नाही वापरायची.
मोहरीची डाळ नाही, यामध्ये ती नाही, सगळी मोहरी नाही का ही अशी अख्खी ती डाळ.
हम्म
आणि हे लसणाच्या कळी ती पण टाकून द्यायची. थोडं परतून घ्यायचं याला. आणि हे जे करवंद आपण कट करून घेतले आहे हे टाकायचे. मग थोडं फ्लेम वाढवून.
सगळ्याचा मेथीचा असा लसणाचा मिक्स सुगंध.
हम्म मेथी तर खूपच मस्त एकदम सुगंधित. हम्म आता आपण हे करवंद टाकून हम्म आता आपण थोडं हे तिखट थोडं आणि हळद, जे मसाले आता टाकायचे आपल्याला ते टाकायचे थोडं. हा बस, थोडी हळद आणि मीठ. ते धनिया पावडर पण जिरा पावडर ती पण टाक टाक एक चमचा. मीठ एक ते अर्धा एक मिनिट आपण याला परतून घेऊ थोडं. हो मीठ. आणि मग थोडं पाणी टाकूया याच्यामध्ये.
ही करवंद मी लाल रंगाची पण पाहिली आहे,
हो याच्यामध्ये दोन रंगाचे करवंद येते. हे जसं पहा आता हा ग्रीन हा मिक्स आहे, तो आहे ना असा रेड आणि असा थोडा ऑफ व्हाईट मध्ये असा क्रीम, हा खूप मस्त कलर राहते त्याचा पण.
हिरवा आणि लाल मिक्स आहे. हा, दिसायला छान दिसतात ते.
तर दोन कलर मध्ये येते करवंद.
हम्म
आता श्रावणी सोमवार वगैरे उपवास राहते आपले.
हा,
आता संध्याकाळी जेवणामध्ये जरा चटपटीत थोडं.
तोंडी लावायला पाहिजे.
हा, आणि याची म्हणजे ही जी रेसिपी आहे हे मला असं लक्षात पण नव्हतं खूप दिवसानंतर, तर ती माझ्या माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता मला, मधू,
हा, ओके.
तिने मला हे सुचवलं थोडं, अगं म्हणे करवंदाचा प्रकार दाखव. तर मी म्हटलं अरे हो आहे भरपूर, बघ आता करवंदाची चटणी आपण पुढच्या एपिसोडमध्ये करवंदाची चटणी दाखवूया.
प्रकार म्हणजे अजून हम्म
आता आपण हे जसं चट इन्स्टंट लोणचं दाखवत आहे त्याचा मोरंबा पण होते करवंदाचा, तो तर वर्ष वर्ष राहू शकते.
हो हो
त्याला थोडी जरा त्याची प्रोसेस जरा लंबी आहे त्याची.
लंब
आता पाणी टाक थोडं, बस. एक याला आता पाच मिनिटं आपण वाफ येऊ देऊ, एकदम खूप नाही शिजवायचं याला. आणि मग आपण थोडा आता ह्या थोडं दोन मिनिटांमध्येच आपण याच्यामध्ये थोडा गूळ टाकूया.
गूळ टाकायचा.
हम्म, एक वाफ येऊ देऊया. याला वाफ आली आहे. आता आपण यामध्ये गूळ टाकूया. हे जास्ती आंबट राहते ना करवंद, तर गूळ थोडा जास्तीच टाकायचा.
हा, आणि हा लाल गूळ जास्ती गोड राहतो पिवळ्या गूळपेक्षा.
हो, हा म्हणजे कोल्हापुरी याला म्हणते गूळ. हा हा, तर हा अगदी गोड खूप राहते हा.
ओरिजिनल.
एक याला आता आपण छान आता गूळ वगैरे असं थोडं पाकास येऊ देऊ आपण याला आता.
बर. आणि कधी पाहिलंच नसेल त्याला ओळखायला लावली ही डिश समजा ओळखा पाहू, तर त्याला किती कठीण जाईल.
हम्म, म्हणजे जसं आता जुने लोक वगैरे आहे, जसं आता आमच्या पण पिढीपर्यंत वगैरे एकदम लक्षात येऊन जाणार. पण आत्ताची न्यूज जसं आमची मुलं वगैरे, तर त्यांना एकदम लक्षात नाही येणार, याचं नाव पण नाही येणार, त्यांना सर्च करावं लागेल गुगलवर.
हम्म नाही.
<laughs> हा, आणि त्याचे फायदे पण काय आहे ते पण त्यांना सर्च करून बघ.
हम्म की हे काय आहे नेमकं.
म्हणून आता आपण हे जसं आता स्मरणात खूप गेले आहे रेसिपी जुन्या,
हम्म पण हे असं खूप कमी मिळतं. आपण सुपर मार्केटमध्ये सामान घ्यायला गेलो तरी या अशा वस्तू खूप कमी.
हा कमी राहत,
साधारणतः लोणचं म्हणजे लिंबाचं, मिक्सवालं, मिरचीचं आणि आंब्याचं, फणसाचं.
लिंबाचं राहते, मिक्स गाजर, फणस, फणसाचं पण राहते.
पण हे खूप कमी, म्हणजे विकरणीच्या ह्याच्यात तर नाही दिसत.
हो, दिसत नाही जास्ती. तर हे जसं आता आपण या पावसाळ्यामध्ये जास्ती मार्केटमध्ये येतात, बाजारामध्ये, तर आपला करून खाऊन घ्यायचं, खायचं, तोच पुरवायचे.
बनवायचं, खायचं, जिभेला सगळे चोचले पुरवायचे प्रत्येक सीझनचे.
आपण आता हे बघूया थोडं. हे बघ, गूळ आता विळायला लागला पूर्ण.
आपण गुळ पावडर पण वापरू शकतो नाही?
गूळ पावडर पण वापरू शकता, पण हा गूळ तसा लवकरच नाही का विळल्या जाते याच्यामध्ये.
हा,
हे बघ, याला कसा पाक येऊन राहिलाय आता. थोडं म्हणजे जसं आता तुला जास्ती पाक रसरशीत एकदम खायचं असेल तर आपण थोडं जास्ती ठेवू शकतो त्याला, नाहीतर थोडा ड्राय पण, हा घट्ट, थोडा ड्राय पण आपण जास्ती येऊ होऊ देऊ शकतो याला.
होऊ द्यायचा म्हणजे तो तसा घट्ट येत जातो.
बघ आता हे झालंय आणि या रेसिपीला जास्ती वेळ पण नाही लागत, झटपट.
नाही, झटपट पाच एक मिनिटात लोणचं तयार.
हे बघ तयार. लोणचं म्हणा, अजून काही याला वेगळे वेगळे नावं आहेत असे, चटणी म्हणा त्याला काही पण.
हम्म.
आता हे झालंय, आपण आता गॅस बंद करूया आणि एक बाउलमध्ये काढून. हे बघ आता कसा याला बघ पाक आलाय, पूर्ण पाकास आलाय एकदम. हे झालंय आता खाण्यासाठी रेडी. याला आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ.
करवंद करवंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे. हा रस्सा. लोणच्याचे पण वेगवेगळे लोक असतात आवडीचे.
आवडीचे.
कोणाला जास्ती ग्रेव्ही आवडते, कोणाला फक्त फोड आवडते, कोणाला दोन्ही आवडते.
हो,
त्यातली मी आहे.
हे बघ हे झालंय आपलं रेडी आता. आता आपण हिला देऊया टेस्ट करायला.
गरम असेल, मी जरा सावकाश घेते, पण त्याच्या आधी मला एक ट्रिक करायची होती.
हम्म थंड करू. हम्म बोल.
मी जान्हवीला दाखवून पाहू का हे?
हो.
तिला ओळख म्हणते की काय आहे.
हम्म
घ्या जयाताई, सांगा कसं झालं.
हम्म मस्त,
अप्रतिम लागतं, पण खरंच म्हणजे असं वाटतं कुठल्या एका याने की आपण बोरं खातोय.
खूप छान. हम्म उकडलेले उकडलेले बोर
वाटतंय वाटतंय ना? मला नाही वाटत ते सात दिवसापर्यंत टिकेल.
मस्त.
हे एकाच दिवशी संपवू शकता तुम्ही. तुम्ही मनावर घ्या, करा. करवंदा आणा पहिल्यांदा, दुकानदारालाही माहित पडू द्या, म्हणजे भाजीवाल्याला, की अरे हा करवंदाचा खप वाढतोय. कोणामुळे? तर जयश्री जाधव. <laughs> अशाच रेसिपी पहा. आता आम्ही पुढच्या ह्याच्यात दाखवणार अं, चटणी प्रकार, तो पण आपण पाहू, तो पण करू.
करवंदाची चटणी.
भाजीवाल्याला सांगा करवंदा आण म्हणा नक्की नेक्स्ट टाइम. आणि लाईक करा आम्हाला,
शेअर करा, कमेंट करा, subscribe करा आणि
बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. नेक्स्ट एपिसोड साठी रेडी राहा. बाय.
बाय.